का का मी जाऊ का बाहेर?
नका.
चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण आणि गणपती बाप्पा मोरया. मोबाईल नंबर देताय तर सावध राहा. मोबाईल नंबर देत असाल तर सावध व्हा. मित्रांनो, जर मोबाईल नंबर कोणाला देत असाल तर सावध व्हा, प्रॉब्लेम येणार शंभर टक्के. अनोळखी लोकाला मोबाईल नंबर द्यायचा नाही. मोबाईल नंबर देत असाल ते माणूस ओळखीचा आहे का पहिला कन्फर्म करा, नाहीतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार, शंभर टक्के येणार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला या सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जे टायटल टाकलंय लाईव्हला शंभर टक्के खरा आहे. मोबाईल नंबर देत असाल तर सावध व्हा. एक वॉचिंग, झिरो लाईक. लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कमेंट करा, मेसेज करा मित्रांनो. लाईकला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सात जणांची वॉचिंग. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जर मोबाईल नंबर कोणाला देत असाल तर सावध व्हा. आज टायटल टाकलंय याचा अर्थ शंभर टक्के खरा आहे. सावध व्हा. मोबाईल नंबर कोणालाही आपला देताना विचार करून द्या.
चला लाईव्हला लाईक करून घ्या. सहा जणांची वॉचिंग, आठ जणांची वॉचिंग, एक लाईक. आठ जणांची वॉचिंग, एक लाईक. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला कमेंट करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. अच्छा. क ल चे. काय म्हणाल दादा, काय समजून मला मेसेज करा दादा. इंग्लिश व्यवस्थित एवढे वेळ जमत नाही मला, जरा जरा मराठीत मेसेज करा, मला काय समजेना झाले मेसेज. दोन मिनिटं. नऊ अकरा रांग हस्त कल ल चा ल. काय म्हणाला, काय समजून झालंय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह लाईक करून घ्या. मेसेज जरा वाचायला तर प्रॉब्लेम यायला, जरा मराठीत मेसेज करा. आणि जर मित्रांनो एक गोष्ट अशी आहे, जर मोबाईल नंबर जर कोणाला देत असाल तर सावध व्हा. टायटल टाकलंय तर शंभर टक्के खरा आहे, शंभर टक्के टायटल खरा आहे. कारण की मला जे प्रॉब्लेम आला आहे त्या गोष्टीमुळे मी सांगावलोय तुम्हाला. मोबाईल नंबर कोणाला देत असाल यूट्यूबला, इंस्टाग्रामला अनोळखी, तर देत असताना पहिला सावध व्हा, पहिला कन्फर्म करा आणि मग मोबाईल नंबर द्या मित्रांनो.
मोबाईल नंबर कोणालाही आपला लगेच देत जाऊ नका. काय मित्रांनो, आज जो मला प्रॉब्लेम आलाय तो प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा येऊ शकतोय. त्यामुळं मी एवढंच सांगवलंय, कधी काय काम आहे कन्फर्म करा. माणूस काय विषय काय हे का मग नंबर द्या. खरोखर गरज असेल तर मोबाईल नंबर द्या, नाहीतर मोबाईल नंबर देऊ नका कोणालाही, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. चार जणांची वॉचिंग एक लाईक, चार जणांची वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. आज माझ्या संगत बी असं झालेलं आहे विषय, मोबाईल नंबर देऊन त्रास झाल्यानंतर करून घेतल्यासारखं झाले आज मला तर. आता दोन लाईक, चार जणांची वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज करा मित्रांनो. पाच वॉचिंग चार लाईक, पाच वॉचिंग दोन लाईक, पाच वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. पाच वॉचिंग दोन लाईक, दोन लाईक. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तीन वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज करा मित्रांनो. मोबाईल नंबर जर कोणाला देत असाल तर अजून सुद्धा परत सांगतो, मोबाईल नंबर कोणालाही देऊ नका आपला. गरज असेल तर शंभर टक्के द्या, गरज नसेल तर मोबाईल नंबर देऊ नका, तुम्हाला पुढं त्रास होईल. त्रास करून घेण्यापेक्षा नाही दिलेला चांगला आहे. काल मी दिलो मोबाईल नंबर, अक्षरशः मला तर डोकं दुखायचं डोकं दुखायचा त्रास झालाय. मेसेज करा मित्रांनो. मेसेज एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. चला, एक वॉचिंग दोन लाईक. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, या लाईव्हला या, चला चला सर्वजण लाईव्हला. झिरो झिरो झिरो. चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काय मेसेज टाकला हे?
एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज करा, चला मेसेज करा. चला या, अजून दहा पाच सहा जण येऊ द्या. मोबाईल नंबर का द्यायचा नाही, कशासाठी द्यायचा नाही ते बी सांगतो तुम्हाला. काय झाले प्रॉब्लेम माझ्या संग, माझ्या संग मोबाईल नंबर देऊन काय प्रॉब्लेम झाला हा सुद्धा सांगतो. जरा येऊ दे, पाच सहा जण येऊ देत. मोबाईल नंबर देऊन काय त्रास होतो आणि काय त्रास झाला हे नक्कीच सांगतो तुम्हाला. त्यामुळे जरा या पाच सहा जण येऊ देत, पाच सहा जण आल्यावर बोलूया आपण त्याविषयावर. चला या लाईव्हला, लाईव्हला या. चला मेसेज करा मित्रांनो, सर्वजण मेसेज करा. एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग एक लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचं जर चॅनल असेल तर तुम्हाला बी सबस्क्राईब केलं जाईल. ज्याचं ज्याचं चॅनल आहे त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं जाईल. मित्रांनो या लाईव्हला, लाईव्हला या सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक. एक वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज करा मित्रांनो. चला मेसेज.
पावली चालत. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या सर्व सर्वजण लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये मेसेज. रामकृष्ण हरी मित्रांनो. एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज करा चला, कमेंट करा चला. चला मित्रांनो, लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मेसेज करा मेसेज. चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला चला मोरया मोरया.
तिथे हातराच आहे ना?
कुठं आहे की करायचं वगैरे कुठं आहे का इथं?
नाही ठेवलं वाटतं सगळ्यापर्यंत.
ठेवलेच आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. दोन जणांची वॉचिंग आहे, दोन लाईक आहेत. मेसेज करा मित्रांनो. एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
एक वॉचिंग दोन लाईक, एक वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक, दोन वॉचिंग दोन लाईक. मोबाईल नंबर जर देत असाल तर सावध व्हा. चला, मोबाईल नंबर देत असाल तर सावध व्हा. काय विषय कशासाठी म्हणत आहे ते नक्की सांगतो आता तुम्हाला. मला एक इंस्टाग्रामला मेसेज आला, मोबाईल नंबर मागायला इंस्टाग्रामला. मग इंस्टाग्रामला मोबाईल नंबर मागायला, इंस्टाग्रामला बोलणं झालं आणि इंस्टाग्रामला मोबाईल नंबर मागायला. मग मोबाईल नंबर नाही म्हणत नाही म्हणत हे करतं तरी दिला, जाऊ दे म्हणलं, काय तर ऑफर देणार आहे म्हणून सांगितल्यामुळं मोबाईल नंबरला पाठवतो हे करा म्हणून पाठवलं. आता अक्षरशः असं झाले की एवढं तर मोबाईल नंबर दिलो आणि का दिलो कशासाठी दिलो कळना झाले. दोन दोन तीन दिवस झाल्या, तीन दिवसात रोज मिस कॉल, रोज मेसेज, असं काय काहीच कळना माझं, वैताग आलाय. त्यामुळं मेसेज आणि मोबाईल नंबर देत असाल इंस्टाग्रामला ब्लॉक तर करता येते, मोबाईल नंबर त्या नंबरला ब्लॉक केला तर दुसऱ्या नंबरवर येते. हा, त्यामुळे मोबाईल नंबर आणि इन्स्ट कधी द्यायचं नाही कोणाला. कन्फर्मेशन करून खरोखर गरज आहे का हे बघून मोबाईल नंबर द्या मित्रांनो. मोबाईल नंबर कोणाला देऊ नका मित्रांनो. काम करायला काय तर काय असतं ना, त्यात मेसेज आहेत, फोन आहेच. त्यामुळं कोणालाही मोबाईल नंबर इंस्टाग्रामला, फेसबुकला मेल मेसेज काय बी मोबाईल नंबर द्या, मोबाईल असं काय झालं देऊ नका. प्लस तुम्ही मोबाईल नंबर दिला, उद्या तुमच्या मोबाईल नंबरचा हे झाला तर काय करणार आहे?
एक वॉचिंग दोन लाईक, झिरो वॉचिंग दोन लाईक. मेसेज करा मित्रांनो. तुझ्या ग चरणी. चला मित्रांनो, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मेसेज करा. चला, वीस मिनिटं झालेले आहेत. लाईव्हला लाईक करून घ्या. चला या लाईव्हला सर्वजण. एक वॉचिंग दोन लाईक, मेसेज करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्लस तुमचं जर चॅनल असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. एकमेकाला सपोर्ट करून आपण पुढे जाऊ. झालं फिरून?
फिरलं कुठं लागणार का?
मग मग काय फिरायला ना म्हणत नाही त्याला?
नाही.
मग मग काय म्हणते त्याला?
बाहेर नाही.
हा, अरे कसं व्हायचं? हा, कसं व्हायचं? कसं हाणला पाहिजे तुला?
कसं?
हम्म.
काय कुठं गाडीचे?
खिशात तर काय नाहीये. गाडीला आहे का मग? गाडीला आहे.
होय, ये नाही ना फोन नाही करता.
आता काय रे, आता उठायला लावू नको. राहू दे, राहू दे, काय अडचण नाही.
अरे बाबा, ते करते.
राहू दे, बंद कर, चालू असेल चावी.
निघलं बा.
चालू होतं काय?
काय माहित वडलं मी.
<laughs> कुलूप मोडून काढशील.
ऐका आता सांगते, मग तीनदा सांगायला लावू नका. चप्पल दारात अजिबात नको.
हो सार मी करायलाच चाललं ते की काय.
जरा निवडायच आहे.
खा खा.
हॅलो ना.
दोन वॉचिंग, दोन लाईक. खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
अरे कोण तर आलं का नाही काम राहते. मग अशी ती जादा दिदी का ते ती आलेली.
कशाला?
तिथं वाकाने आलेले करणार आता येऊन बसली. मग भांडे जरा राहिले.
हं. चला मित्रांनो, लाईव्हला या. लाईव्हमध्ये दोन जणांची वॉचिंग आहे, दोन लाईक आहेत. मेसेज करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बस चला, जवळ तेवीस चोवीस मिनटं झाले. पंचवीस मिनटं काय करून लाईव्ह बंद करतो आता. पंचवीस मिनटं.
तारक मेहता उलटा चष्मा टप्पूची नूडल्स बनव.
ए थांब जरा, एक मिनटं थांब आता, एक मिनटं थांब. मी लाईव्ह बंद करणार आहे. आवाज काय करू नको ते. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. झाला शेवट आता, एक मिनिट थांबणार आहे, त्यानंतर लाईव्ह बंद करणार आहे. मी झोप यायला लागली आता, जाऊन झोप झोपणार आहे मी आता. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. एक वॉचिंग, दोन लाईक. एक वॉचिंग, दोन लाईक. चला मित्रांनो, लाईव्ह बंद करणार आहे मी आता. उद्या सकाळी लाईव्ह येऊया आणि बाय सगळ्यांनी, बाय बाय मित्रांनो, बाय बाय. मॅ मेसेज करा चला बायचा. असं नाही चला काय बोलते.
इकडे घे.
हां.